vaishanavi hagvane आत्महत्या प्रकरणी अटक झालेल्या नीलेश चव्हाणला पुणे न्यायालयाने 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. नीलेश चव्हाणचं करिश्मासोबतचं संभाषण, मोबाईलमधून डिलीट केलेल्या डेटाची रिकव्हरी या कारणास्तव नीलेशला पोलीस कोठडी द्यावी, अशी मागणी सरकारी वकिलांनी केली होती. यानुसार कोर्टाने त्याची रवानगी पोलीस कोठडीत केली आहे. vaishanavi hagvane यांच्या मृत्यूप्रकरणी नीलेश चव्हाण हा सहआरोपी असून 7 दिवस तो पोलिसांना गुंगारा देत होता. शुक्रवारी तो भारत-नेपाळ सीमेवरून 6 ते 7 किलोमीटरवर असताना पिंपरी चिंचवड पोलिसांच्या पथकाने त्याला अटक केली. तांत्रिक तपासाद्वारे पोलिसांनी नीलेशचा माग काढत बेड्या ठोकल्या. शुक्रवारी रात्री उशिरा नीलेशला पुण्यात आणण्यात आले. शनिवारी त्याला कोर्टासमोर हजर करण्यात आले. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यावर न्यायालयाने नीलेशला 3 जूनपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली. सरकारी वकिलांनी पोलीस कोठडीची का हवी यासाठी मांडलेले 4 मुद्दे. vaishanavi hagvane यांना करिश्मासोबत मिळून नीलेश चव्हाणने त्रास दिल्याचा प्राथमिक अंदाज. करिश्मा आणि शशांक हगवणेचा मोबाईल नीलेशकडे असून मोबाईल अजूनही सापडलेला नाही. करिश्मानेच पोलीस चौकशीत मोबाईल नीलेशकडे असल्याचे सांगितले होते. नीलेश हा हगवणे कुटुंबाचा नातेवाईक नाही, मित्र आहे. तरीदेखील त्याने वैष्णवी यांच्या बाळाचा ताबा घेतला होता. वैष्णवीच्या मृत्यूपूर्वी करिश्मा आणि नीलेश यांच्यात मोबाईलवर झालेले संभाषण. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.